आपल्या गावातील, आपल्या मतदारसंघातील किती मतदार बाहेरगावी स्थलांतरित झाले, आपण याच्या याद्या केल्या पाहिजे. कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला. कारण की आपण मतदान यादीवरती काम केलं पाहिजे. शिंदे साहेब नेहमी कुठल्या मार्गदर्शन करत असताना सांगतात का आपण मतदान यादीवरती त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे. आपण दहा जण इच्छुक असू, दहा जणांना तिकीट मिळणार नाही. सर्वजण त्या पदाचे उमेदवाराचे कॅपेबल असतात. बाहेर होतो त्यांना. माझ्या मतदारसंघातलं वीस हजार मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या लोकांना मी मतदाना दिवशी घेऊन आलो साहेब.